32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.
गावागावामध्ये जे आहे ओबीसीना छळलं जातंय, त्रास दिला जातो, पोलीस तक्रार कंप्लेंट घेत नाही. आणि आता तो हा उपोषण करता म्हणतो अख्खो मंडल आयोगच त्याला चॅलेंज करून संपवून टाकणार. बघा आता किती हुशार. ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय, कुणबी म्हणून आरक्षण घ्यायचंय आणि मंडल आयोग संपवायचा. अरे लेको, मग ते मंडल आयोगामध्येच ओबीसीचं आरक्षण आहे ना. अरे ते संपलं का मग हे पण जाईल, मग हे कशासाठी मागतो तू? काय हुशार. दादागिरी दादागिरी चाललेलं सगळ्या ठिकाणी. काही मागतोय काही लोक आता झालं परत उपोषण उपोषण, कसं उपोषण? मला सगळ्यांना सांग, तुम्ही सगळे एकत्रित राहा. तुम्ही जर झुकाल वाकाल घाबराल तर तुमच्या पाठीमागे लोक लागतील. मजबूतीने एकत्रित. हे बघायचं नाही हा धनगर आहे, वंजारी आहे, हा माळी आहे, साळी तोल तेली कोळी, जो कोणी असेल भटका विमुक्त, एकावर अन्याय झाला तर सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. हिमतीनं हम सब एक है नारा दिला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, दिलबर के लिए दिलदार है हम, दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम. सगळ्यांनी मजबूतीने उभं राहा.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.